हाय सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे मी आणि माझी सासूबाई. तर सर्वांना सर्वात प्रथम अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होऊ दे हीच मी महादेवचरणी प्रार्थना करते. तर माझी आजची सर्व कामं आवरून झाले. आज लवकर उठले होते. सण उत्सव म्हटलं की थोडंसं लवकर उठणं आलंच, तर त्याच्यामुळे बाकीची कामं दाखवली नाही. म्हटले दररोज त्याच कामांपासून काय सुरुवात. खूप साऱ्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलीसुद्धा आहे की माझं वरांडा साफ करणं असेल किंवा घरातलं झाडून वगैरे, तर सर्व झाले. कपडेसुद्धा धुवून झाले. आज लवकर आवरलं आहे ना की.
हाय, गुड मॉर्निंग.
सर्वांना अक्षय तृतीयाच्या
हार्दिक शुभेच्छा.
तर आता आमची चालली आहे तयारी. तर कामं सर्व आवरून झाली, घर सर्व स्वच्छ झाले. मामा आतमध्ये पूजा करतात ते. तुम्हाला माहीत आहे की मागच्या व्लॉगमध्ये पहिलं नवीन मूर्त्या आणल्यामुळे सर्व व्यवस्थित त्यांचं दुधाने वगैरे पंचामृताने अभिषेक करायचा होता. तर मामांचं तेच चाललंय. त्यांची घरातली पूजा होईपर्यंत तोपर्यंत माझी इथे बाहेर करते उंबरठ्याची पूजा वगैरे, आणि त्यानंतर बाकीचा स्वयंपाक वगैरे. आजचं हे सर्व गोष्टी तर पहिलं आवरून घेते. बोलत बसलं की कामं राहून जातात. मामांनी देवघरातील जी दररोज पूजा केली जाते तर त्यांची ती सर्व करून झाली होती. आता इथे त्यांनी ज्या दोन मूर्त्या आणल्या होत्या त्यांचा अभिषेक वगैरे करायचा होता, व्यवस्थित पूजा करायची होती. त्यामुळे त्यांना म्हटले तुम्ही करा म्हणून, कारण त्यांना मंत्र वगैरे व्यवस्थित येतात, म्हणजेच जे आपल्याला ॲटलिस्ट पूजेसाठी यायला हवे तर तेवढे तरी. इथे त्यांना मी पंचामृत तयार करून दिलं होतं. त्याच्यामध्ये दूध, दही सर्व काही, गुलाब पाणी असेल तर सर्व घालून दिलं होतं आणि त्यांनी ती पूजा करण्यासाठी घेतली होती. त्यांची पूजा अतिशय शांतपणे आणि छान असते, त्यामुळे आजची पूजा त्यांनी करावी अशी माझी खूप जास्त इच्छा होती. तर इथे चालला होता मूर्त्यांचा अभिषेक.
विष्णुसहस्रनामावलिः पाद्मपुराणे उत्तरखण्डतः. ॐ वासुदेवाय नमः. ॐ परस्मै ब्रह्मणे नमः. ॐ परमात्मने नमः. ॐ परात्पराय नमः. ॐ परस्मै धाम्ने नमः. ॐ परस्मै ज्योतिषे नमः. ॐ परस्मै तत्त्वाय नमः. ॐ परस्मै पदाय नमः. ॐ परस्मै शिवाय नमः. ॐ परस्मै ध्येयाय नमः. ॐ परस्मै ज्ञानाय नमः. ॐ परस्यै गत्यै नमः. ॐ परमार्थाय नमः. ॐ परस्मै श्रेयसे नमः. ॐ परानन्दाय नमः. ॐ परोदयाय नमः.
आता इथे मूर्त्यांना देवघरामध्ये स्थापित इथे त्यांची पूजा चालली होती. त्यानंतर मी माझी पूजा करण्यासाठी बाहेर गेले. उंबरट्याची किंवा तुळशीची वगैरे करायची असेल तर ती, त्यासाठी मी उंबरट्यासाठी लागणारं हळदीचं लेपन तयार करून घेतलं होतं आणि ते इथे घेऊन आले. उंबरट्याचं लेपन लावत असताना एकदम मी पातळ जसं लावते, जास्त जाड थर लावत नाही, कारण माल मार्बल असल्यामुळे ते दिवसभर सुकत नाही आणि आरवी उठल्यावरती त्याच्यावरती सटकण्याची भीती राहते. तरी पण ती इथे उठून आली होती. खूप तिला असं थांबून ठेवलं आतमध्ये की येऊ नको बाप्पा आहे म्हणून, तरी पण ती जास्त वेळ पूजा इथली टिकून देत नाही. रांगोळी असेल किंवा काही, तिला पुसण्यामध्ये वेगळाच आनंद आहे, म्हणजेच ती असं लगेच इकडे तिकडे करून टाकते. ते इथे मी रांगोळी काढण्यासाठी घेतली होती. दुपारचा स्वयंपाकसुद्धा करायचा होता, बाराच्या आतमध्ये नैवेद्य दाखवायचा होता, तर त्याच्यामुळे तर इथे मी तेच स्वस्तिक वगैरे काढायला घेतलं होतं. पहिलं व्यवस्थित हळद अशा प्रकारे लावून घेतली आणि त्याच्यानंतर पिवळ्या कलरचा कलर रांगोळी अशा प्रकारे केली आणि इथे स्वस्तिक काढण्यासाठी घेतलं होतं. छान वाटतं. ह्या सर्व सवयी मला पहिल्या नव्हत्या, पण जेव्हापासून करायला लागले, कमीत कमी ॲटलिस्ट काही सण असेल तर तेव्हा जास्त रांगोळी काढते, पण दररोज नॉर्मली एवढं तर चालतंच. खूप छान वाटतं काही काही सवयी यूट्यूबवरती येऊन लागल्यामुळे. यूट्यूबवरती काही चॅनल असे आहेत की त्यांच्याकडून खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, त्यामुळे हळूहळू या सर्व गोष्टींची सवय होऊन जाते. दिवसभर घरामध्ये प्रसन्नसुद्धा वाटतं. तर माझी रांगोळी काढत असताना मग आईंची चालली होती आतमध्ये आवरण्याची गडबड. सकाळी उठल्यानंतर मी माझी नेहमीची कामं होती ती सर्व आवरून घेतली होती. म्हटले दररोज तीच काही साफसफाई दाखवायची, बहुतेक ब्लॉगमध्ये ती असतेच, त्यामुळे म्हटले आजच्या ब्लॉगची सुरुवात जी आहे तर पूजा करण्यापासून असावी, म्हणजेच देवघरापासून. शक्यतो माझी सकाळची ब्लॉगिंगची सुरुवात म्हटलं तर साफसफाई वगैरे ह्यापासूनच होते. उठल्याबरोबर मी घरातील सर्व स्वच्छ झाडून घेतलं होतं, घराभोवतीचा सर्व प परिसर क्लीन करून घेतला होता. त्याच्यानंतर सर्व फरशी वगैरे साफ केली, कपडे वगैरे धुवून घेतले, घर सर्व साफ झालं आणि त्यानंतर मग माझी सर्व तयारी. छान वाटतं सर्व आवरल्यानंतर निवांत करायला. कपडे पण मागे ठेवली नाही, कारण राहिली की राहून जातात, म्हणून उठल्याबरोबर आवरायला घेतलं होतं. घरातील सर्व माणसांना सांगितलं की आज लवकर उठा म्हणून, कारण आज दिवसभर गडबड असणार आहे, काम असणार आहे आणि वेळेत आवरायचं होतं. तर त्याच्यामुळे नाश्त्यासाठी त्यांना नॉर्मली पोहे केले होते सर्वांना. एकदा नाश्ता दिला की टेन्शन राहत नाही त्यांचं स्वयंपाक होईपर्यंत. तर इथे मी अशी नॉर्मलच रांगोळी काढून घेतली, कारण पुढची पूजासुद्धा करायची होती. आमच्या गावाकडे ज्या पद्धतीने आखितीची पूजा केली जाते, आखिती म्हणतात, तर त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा करणार आहोत. तर पुढे समजेलच तुम्हाला की कशा पद्धतीने केली आहे ते. तुमच्याकडे सुद्धा अशाच प्रकारे केली जाते का? प्रत्येक गावाची प्रत्येक ठिकाणाची पद्धत वेगळी असू शकते, पण मला लहानपणापासून जसं समजतं तसं आमच्या ग्रामीण भागामध्ये अशाच पद्धतीने आखिती पूजली जाते. तरी ते मी व्हाईट रांगोळी नको नुसती म्हणून त्याच्यामध्ये कलरसुद्धा भरून घेतले, लाल आणि पिवळ्या कलरचा, कारण व्हाईट रांगोळी ठेवत नाही त्यामुळे. तर आईंना मी सांगितलं की मला कापूर आणि धूप वगैरे आणून द्या. आई मला लागणाऱ्या वस्तू इथे आणून देत होत्या. तर इथे कापूर वगैरे ठेवून दिले आणि धूपसुद्धा लावण्यासाठी ठेवला. हार त्यांनी आणले नव्हते, तेच ते आणण्यासाठी गेले होते.
तर आता आमची देवघरातली पूजा करून झाली आहे, माझी उंबरठ्याची पूजा करून झाली आहे. रात्री त्यांनी हार आणले नव्हते तर ते तिकडे आणाय गेले गेले ते. तर आता आमच्या गाव ग्रामीण भागामध्ये किंवा गावाकडे ज्या पद्धतीने अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजा केली जाते तर त्याच पद्धतीने करणार आहे. खूप साऱ्या गोष्टी दाखवल्या, पाण्यात पा टाकी भरली, खूप सारं पाहिलं की काय करतात वगैरे. पण आमच्याकडे शेणाचे असतात तर त्याची आखिती काढली जाते. कोणी ग्रामीण भागातील असेल तर किंवा कोणी मावळातील असेल तर सर्वांना माहीतच असेल, शेणापासून बनवलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. गावाकडे अन्नधान्याचा साठा असतो, त्याला कणगी म्हणतात, तर त्याच्यावरती सुद्धा केली जाते, दरवाजामध्ये केली जाते. तर अशा प्रकारे तर आम्ही आपली आमची जी पद्धत आहे तर त्याच पद्धतीने अक्षय तृतीयेची आता पूजा करणार आहे. हे शेण
तयार करून ठेवले, बारीक मोठं झालं का?
आईंनी ते शेण आणून ठेवलं होतं आणि तेच इथे पूजा करण्यासाठी घेतलं. गावाकडे मला जेव्हापासून आठवतं तर अशीच पूजा केली जाते. शेतामध्ये जे धान्य पिकले जातात ते साठा केला जातो, कणगी असते. कधी मला शक्य झालं कुठे दाखवण्याचं तर मी नक्कीच दाखवेल, नेहमी सांगते मी कणगी हा प्रकार. तर अशा पद्धतीने त्याच्यावरती शेणाचे तयार केल्या जातात आखित्या आणि त्यांची पूजा केली जाते. गावाकडे चाफ्याची फुलं सहज अवेलेबल होतात, तर पूजेसाठी तीच लागतात, पण आम्हाला ती भेटली नाही, त्याच्यामुळे होती ती झेंडूच्या फुलांनीच आम्ही इथे आखिती पोचली होती. आणि उंबरठ्यामध्ये सुद्धा मी फुलं ठेवून घेतली. आरवी सारखी तिथे येऊन बघत होती, तिला सांगायला लागतं की बाप्पा हे पुसू नको वगैरे असं.
तर सर्व देव झाले, आता मेन देव ते आशीर्वाद तर द्या.
सुखी राहा, सुखी राहा म्हणा, म्हण सुखी राहा.
आता इथे मी घेतला होता स्वयंपाक करण्यासाठी, त्यासाठी पीठ मळण्यासाठी घेतलं. आता ते शॉपमध्ये सुद्धा गेले होते. त्यांच्या नेहमी पाया पडायला जाते तेव्हा त्यांना काहीच सुचत नाही की काय करायचं, असे खूप लांब पाय ठेवून बसतात. तर त्यामुळे त्यांना पाय वगैरे पडलं त्यांना खूप वेगळं वाटतं असं कधीतरी. तर आता इथे माझं पीठसुद्धा मळून झालं होतं.
बाकीचं सर्व आवरून झालंय. आता मेन सणाचा मुख्य भाग म्हटलं तर स्वयंपाक, तर तेच चाललंय. आता पीठ घेतलंय मळून, एक साईडला भाताचा कुकर झालाय. आता डाळ लावते पहिलं, मापाने घेते म्हणजे जास्त कमी जास्त होणार नाही. बस का बस लावते. तुम्ही चपात्या करा तोपर्यंत मी आरवीला खायला घालून आंघोळ घालते. हा,
मी एक साईडला डाळीचा कुकर लावून आई ते चपात्या करत होत्या आणि मी गेले आरवीला आंघोळ घालण्यासाठी.
आता घेतली भाजी खुडायला, मी घेते डाळीची तयारी करून. तर मी
इथे आईंनी घेतली होती मेथीची भाजी साफ करण्यासाठी. माझं तेच डिस्कशन चाललं होतं की सर्वजण मेथीची भाजी खातील का. त्यानंतर असं ठरलं की आई म्हटल्या भजीसुद्धा कर, म्हणून भज्याची सुद्धा तयारी करायची होती. तोपर्यंत मी बाकीचं सर्व स्वयंपाकाची तयारी करायला घेतली होती. डाळ फोडणीला घालायची होती तर त्याची मेथीच्या भाजीची सर्व कट करून घेतले. त्यानंतर मी गेले कढीपत्ता आणण्यासाठी.
कढीपत्ता आणलाय झाडाचा फ्रेश काढून, छान वास येतोय फ्रेश कढीपत्त्याचा. धुवून घेते जरा त्याला. का ग बाबू?
इथे डाळीला फोडणी देण्यासाठी जे सामान लागत होतं तर ते सर्व इथे मी कट करून घेतलं. टोमॅटो का लागत होता, लसूण वगैरे. तर या भांड्याने डाळ व्यवस्थित अशी बारीक करून घेतली. मागच्या वेळेस एक कमेंट होती की ताई हे भांडं तुम्ही ऑनलाईन घेतले का किंवा काय, पण नाही, हे माझ्या लग्नाच्या टाईमला जी झाल दिली जाते तर तेव्हाच त्याच्यामध्ये खरेदी केलं होतं. छान अशी डाळ त्याने एकदम बारीक होते आणि वरणसुद्धा मग छान येतं, मिळून येतं. तर इथे मी फोडणी घालण्यासाठी घेतली होती. नैवेद्य म्हटलं तर त्याच्यामध्ये मेथीची भाजी आली तर त्यामुळे तीसुद्धा करायची होती, भजीसुद्धा करायची होते आणि आज कुरडई असेल, पापड असेल तर ते सुद्धा तळले जातात. तर इथे मेथीच्या भाजीसाठी मी लसूण वगैरे घालून घेतला. तर मगाशी मी ज्याप्रमाणे आकिती पुजल्या शेणाच्या, तर तुमच्याकडे सुद्धा अशी पद्धत आहे का किंवा कुठे पाहिलेली आहे का, असेल तर कमेंट करून नक्की सांगा. दुसरं असं की आमचे पंचेचाळीस हजार आज चांगल्या दिवशी पूर्ण झाले, ते पण खूप छान वाटलं. तर आता इथे माझी मेथीची भाजीसुद्धा करून झाली होती. अशी अपेक्षा नव्हती की आज पंचेचाळीस हजार सबस्क्रायबर माझे पूर्ण होतील, कारण खूप बाकी होते. पण कधी कधी होतं की ज्या अशक्य गोष्टी असतात तर त्या होऊन जातात. तर आता इथे नैवेद्याची तयारी, तर ताट भरण्यासाठी मी घेतलं होतं.
त्याच्यामध्ये जे सर्व काही पदार्थ केले होते ते अशा पद्धतीने पहिले ठेवून दिले. आणि सर्व काही प्रकार होते तर ते मेथीची भाजी असेल, भजी वगैरे होते तर ताटामध्ये व्यवस्थित मांडून दिलं. कारण आता नैवेद्य दाखवण्याचा टाईम झाला होता. माणसांनासुद्धा बाकीच्या भूक लागली होती, सर्व जेवणावरती आले होते तर त्यामुळे. आणि स्वयंपाकामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला करायचं होतं आंबरस, पण कोणी मार्केटला गेलं नाही, मला आंबे आणून दिलेच नाही. आणि मी खूप स्वयंपाक होईपर्यंत फेरीवाल्याची वाट पाहिली, पण फेरीवाले काही आले नाही. शेवटी नाईलाजाने सर्वात शेवट खीर केली आणि इथे माझा झाला तर स्वयंपाक तयार. तर आजचा स्वयंपाक कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मामांना बोलवलं की देवाला नैवेद्य दाखवून घ्या म्हणून. देवाला दाखवायचं होतं. पुन्हा घरामध्ये माझ्या सासऱ्यांचे वडील त्यांचीसुद्धा पूजा वगैरे केली होती, फोटो मांडला होता, तर त्यांनासुद्धा नैवेद्य दाखवायचा होता. इथे मामांनी पहिलं देवघरामध्ये सर्व ताटवा दाखवलं. त्याच्यानंतर घरामध्ये जो फोटो मांडला होता तर त्यालासुद्धा दाखवला. आणि हा घास बाहेर घेऊन आले होते आणि असं काहीतरी कावकाव म्हणून तर त्यांनी पत्रावर ठेवून दिला. इथे सुद्धा बाबांच्या फोटोंना नैवेद्य दिला होता.
तर आमचं जेवण करून झालं, नैवेद्य दाखवला सर्व ठिकाणी. आता सर्वजण आले जेवायला, तर आता सर्वांना जेवायला द्यायचं, आम्हाला पण जेवायचं, पण खूप जास्त गरम झाले त्यामुळे म्हटले थोडा वेळ हवेवरती बसते. स्वयंपाक केल्या केल्या लगेच जेवायची इच्छाच होत नाही, तर खूप जास्त गरम पण होते, ऊन पण खूप जास्त झाले कडक असं. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पुढे आता बोलण्याची सुद्धा इच्छा नाही, खूप भूक लागली आहे, सकाळी नाश्ता पण नव्हता केला, त्यामुळे आजचा ब्लॉग इथंच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज अक्षय तृतीयेच्या दिवशी माझे पंचेचाळीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, छान वाटलं. तर लवकर पन्नास हजार होऊ दे, आज तुमचा सपोर्ट राहिला तर नक्कीच होईल. तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. या जेवण करायला सर्वांनी.